तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना मोफत साहित्य वाटपासाठी तपासणी शिबिराचे आयोजन. समाज कल्याण व जळगाव जामोद पंचायत समितीचा उपक्रम. समाज कल्याण विभाग बुलढाणा मार्फत दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना मोफत साहित्य वाटपाचे नियोजन जळगाव जामोद पंचायत समिती कार्यालयामध्ये 30 मे रोजी आयोजित करण्यात आले आहे. या नोंदणी कार्यक्रमास दिव्यांग बांधव व ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप मोरे यांनी केले आहे. दिव्यांग बांधव व ज्येष्ठ नागरिक यांना कृत्रिम अवयव व इतर बाबींसाठी नोंदणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून सदर शिबिरामध्ये अस्थिव्यंग, बहुविकलांग, सेरेब्रल पाल्सी, कर्णबधीर तसेच पूर्णतः अंध दिव्यांग व्यक्तींसाठी आवश्यक असणाऱ्या सहाय्यक साहित्याचे निश्चिती करण्यासाठी तपासणी करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या दिव्यांग सशक्तीकरण विभाग व सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाचे वतीने एडीप व RVY अंतर्गत सदर नोंदणीनंतर साहित्य वितरित करण्याची कार्यवाही होणार आहे. त्यासाठी दिव्यांगांची तपासणी होणे अनिवार्य असल्यामुळे सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी दिव्यांगांनी अपंगत्व दर्शविणारे एक फोटो, आधार कार्ड, UDID card किंवा अपंगत्व प्रमाणपत्र, रुपये 22,500 पेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला अशा विविध कागदपत्रांची पूर्तता करण्याची माहिती पंचायत समिती कार्यालयाकडून देण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.